विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयात दोन हजार तीनशे एकतीस जागा भरण्यासाठी मेगा भरती घोषित करण्यात आलेली असून त्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रमैत्रिणीच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरीची संधी त्यांनासुद्धा मिळेल. तर चला आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो बघा, दोन हजार तीनशे एकतीस जागा भरण्यासाठी या पदे जी देण्यात आली ती पुढीलप्रमाणे आहेत. एक आहे लघुलेखक उच्च श्रेणी एकोणीस जागा, लघुलेखक निम्न श्रेणी छप्पन जागा, लिपिक एक हजार तीनशे बत्तीस जागा, वाहन चालक किंवा ड्रायव्हर सदतीस जागा, शिपाई हमाल फर्श अशा आठशे सत्त्याऐंशी जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच टोटल ह्या भरतीच्या माध्यमातून जसं मी तुम्हाला सांगितलं दोन हजार तीनशे एकतीस जागा ही मेगा भरती असून यामध्ये अगदी सातवीपासून ते अगदी पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या उमेदवारांना नोकरीची संधी भेटणार आहे. आता यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे ती सर्वात प्रथम आपण पाहूया. लघुलेखक उच्च श्रेणीसाठी सर्वात प्रथम उमेदवार हा पदवीधर असणं आवश्यक आहे. शॉर्ट हँड शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट असणं सुद्धा आपल्याकडं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील जे पद आहे ते लघुलेखक निम्न श्रेणी, यासाठी पदवीधर शिक्षण असणं आवश्यक आहे. शॉर्ट हँड शंभर ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. बघा, आता उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी लघुलेखकमध्ये फक्त इथं शॉर्ट हँड इथं सर्वात प्रथम जर बघितलं उच्च श्रेणीसाठी शंभर शब्द आणि निम्न श्रेणीसाठी ऐंशी शब्द लागणार आहे. बाकीच्या ज्या पात्रता आहेत त्या सेमच ठेवण्यात आलेल्या आहेत. आता पुढील दोन पदासाठी आणखी पात्रता काय आहे ती पाहूया. लिपिक पदासाठी सुद्धा आपण पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जी C C, T B C किंवा I T I इत्या इत्यादी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट असणं आवश्यक आहे किंवा M S C I T किंवा समतुल्य पदवीसुद्धा आपल्याकडं आवश्यक आहे. लिपिक पदासाठी जर बघितलं आपण पदवीधर, M S C I T आणि जी सी सी किंवा टायपिंग असं सुद्धा इथं एक्स्ट्रा जी आहे ती शैक्षणिक पात्रता किंवा पात्रता विचारण्यात आलेली आहे. आता वाहन चालक पदासाठी काय आहे बघा, दहावी उत्तीर्ण आणि हलके एल एम व्ही आपण ज्याला म्हणतो, आपल्या लायसनवर सुद्धा लिहून आलं असतं की एल एम व्ही हलके वाहन चालक परवाना आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि तीन वर्षाचा अनुभव आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो बघा, यामध्ये सर्वात जे शेवटचं पद आहे शिपाई, हमाल आणि फर्श, यासाठी पात्रता फक्त सातवी पास देण्यात आलेली आहे. त्यामुळे सातवी पास जे आपले विद्यार्थी मित्र असतील, तरुण असतील, उमेदवार असतील, ज्यांना अप्लाय करायचं आहे त्यांनी फक्त सातवी पासवर इथं अर्ज करू शकणार आहात. आता वयोमर्यादा काय देण्यात आली आहे बघा. वयोमर्यादा सर्वात प्रथम आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेप्रमाणे गणली जाणार आहे. तर त्या तारखेला पद क्रमांक एक, दोन आणि चारसाठी एकवीस ते अडतीस इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे.
तर पद क्रमांक तीन आणि पाचसाठी जर बघितलं आपण तर अठरा ते अडतीस वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच तर ओबीसींना तीन वर्षाची सूटसुद्धा इथं देण्यात येणार आहे. आता अर्ज फी कशी आहे बघा. ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला एक हजार रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन हे फक्त ऑनलाईन मोडनंच करायचं आहे याची नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण debit card, credit card, U P आयच्या माध्यमातून आपण पेमेंट करू शकता. महत्त्वाच्या तारखा काय आहेत बघा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे वाईस कमी आपल्याला आपण म्हणू शकता की एक महिन्याचा कालावधी आपल्याकडे ठेवण्यात आलेला आहे. परीक्षेची तारीख अजून प्रत्यक्षात आलेली नसून किंवा आपल्याला अर्ज ॲप्लिकेशन केल्यानंतर एस एम एस ईमेलच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, अधिकृत अर्ज करण्यासाठी महत्त्वाची लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर इथंसुद्धा लिंक मी दिलेले आहे. अधिकृत आपण जाहिरातला व्हिजिट करा. त्यानंतर आपण लिंकवर जाऊन पी डी एफ डाउनलोड करून संपूर्ण माहिती, शैक्षणिक पात्रता व इतर लागणारी पात्रता बघायची आहे आणि नंतरच अर्ज करायचा आहे. किंवा या भरती संदर्भात काही आपले प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. आमची टीम टीम जी आहे ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन भरतीची करता आणि सरकारी नोकरीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.